श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन असाल. बघा, बावीस जानेवारीला गणेश जयंती आहे, सगळ्यांना माहिती असेल. मग या दिवशी आपल्याला विद्यार्थ्यांकडून, मुलांकडून कुठली सेवा करून घ्यायची आहे, मग आईनी ती सेवा मुलांकडून करून घ्यायची आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साळणीच्या लाया, ज्या लाया आपण दिवाळीच्या दिवशी वापरत असतो, पांढऱ्या कलरच्या त्या साळणीच्या लाया मिळतात त्या. तर मग त्या काय करायच्या आपल्याला, आपल्या मुलांचं हवनयुक्त गणपती अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला त्या दिवशी गणपती आपल्या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला करून घ्यायचं आहे. मग ते कशा प्रकारे करायचं आहे, जिथे एकचा अंक येते गणपती अथर्वशीर्षामध्ये, जिथे एकचा अंक येते, दोनचा अंक येते, तिथे स्वाहाकार करून मुलांकडून ही सेवा करून घ्यायची. छोटंसं हवनकुंड तयार करायचं आहे आणि त्या हवनकुंडामध्ये मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आणि म्हटल्याच्या नंतर जिथे एकचा अंक, दोनचा अंक आला तिथे स्वाहा असा शब्द आला पाहिजे. मग आपण हे केल्यामुळे काय होते माहिती आहे का, तुमच्या मुलांची एकाग्रता वाढते, मुला मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष स्थिर राहते, अभ्यासामध्ये त्यांची उत्तरोत्तर भरपूर प्रमाणामध्ये प्रगती होते आणि जे काही त्यांचं मन विचलित होते ते विचलित होणं बंद करून आणि विद्याभ्यासामध्ये जर स्मरणशक्ती त्यांची कमी असेल तर ती स्मरणशक्तीसुद्धा वाढवण्याचं काम हे गणपती अथर्वशीर्ष करते. म्हणून याचं हवनयुक्त गणेश जयंतीच्या दिवशी बावीस तारखेला सगळ्यांनी मुलांकडून हे हवनयुक्त गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ.